मी अर्चना किरण मांडवगणे गायन गायनाचे क्लास लावलेले आहेत निकिता मॅडमकडे आणि गायन शिकत आहे. चार वर्ष झाली मी गायन शिकत आहे. त्या तीन वर्षाच्या मुलांपासून अगदी पासष्ट वर्षाच्या मुल माणसांपर्यंत क्लास घेत असतात. प्रत्येक वर्षाचे प्रत्येक शिष्य त्यांच्याकडे तयार होत आहेत. त्या प्रत्येकाला एकसारखंच ज्ञानदान करत असतात, एकसारखंच शिकवत असतात. त्यांची गायनाची आवड, त्यामधील ज्ञान, संयम, मेहनत हे बघूनच मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांच्यासाठी एक कविता केलेली आहे आणि ती तुमच्यासमोर सादर करत आहे. गुरुगौरव. सप्तसुरांचा राजासा सहप्रवासी रिष ऋषभ उभा. सप्तसुरांचा राजासा सहप्रवासी ऋषभ उभा. गंधाराची अवीट गोडी, गंधाराची अवीट गोडी, मध्यमास शृंगार आवडी, मध्यमास शृंग शृंगार आवडी. पंचमाचा मधुर हात, पंचमाचा मधुर हात, धैवत देई त्यास साथ, धैवत देई त्यास साथ. निषाद परिपूर्णत्व आणतो, सप्तकास त्या खास सजवितो. निषाद परिपूर्णत्व आणतो, सप्तकास त्या खास सजवितो. घेतात सहज सुंदरता, घेतात सहज सुंदरता, ही तर निकिता मॅडमची शान, ही तर निकिता मॅडमची शान. शोभून दिसते कंठात गान, शोभून दिसते कंठात गान, गुरूंचे आमच्या मनात स्थान, गुरूंचे आमच्या मनात स्थान. संगीताचे महान पुण्यदान, संगीताचे महान पुण्यदान, मॅडम दे देती शिष्यास मौल्यवान, मॅडम देती शिष्यास मौल्यवान. वाटतो अभिमान त्यांचा आम्हास, वाटतो अभिमान त्यांचा आम्हास, आम्ही होतो नतमस्तक त्यांस, आम्ही होतो नतमस्तक त्यांस. गान पुष्पांजली सहृदय वाहुनी, गान पुष्पांजली सहृदय वाहुनी, गौरवान्वित मी श्री गुरुचरणी, गौरवान्वित मी श्री गुरुचरणी.